Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाकेहर्ष ग्रामपंचायत कार्यालयावर प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतीय राष्ट्रध्वज फडकवण्यात न आल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणाबाबत ग्रामस्थांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी ग्रामसेवकांना विचारणा केली. त्यावर ग्रामसेवकांनी आपल्याकडे निधी नसल्यामुळे राष्ट्रीय ध्वज खरेदीसाठी पैसे नाहीत असे कारण दिल्याचे समोर आले आहे. या उत्तरावर ग्रामस्थ समाधान सदगीर यांनी आक्रमक भूमिका घेत ग्रामसेवकांना जाब विचारला. राष्ट्रीय ध्वजासाठी किती खर्च लागतो? जर शासकीय अधिकारी जबाबदार नसतील तर सामान्य नागरिकांनी काय करावे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या घटनेमुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संबंधित ग्रामसेवक, ग्रामपंचायत प्रशासनावर कार्यवाहीची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
तर नमस्कार, मी समाधान सदगीर. सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी आणि जय हिंद. मित्रांनो, काल घडलेला प्रकार सांगायचं म्हटलं तर कालचा दिवस लोकशाहीसाठी आणि आपल्यासाठी बाबासाहेबांनी दिलेलं संविधान, त्याचं संरक्षण करणं तर आपली जबाबदारी आहे, परंतु ध्वजारोहण करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तिरंग्यासाठी अनेक हुतात्म्यांनी आपला प्राण गमावलेला आहे आणि त्याची जाणीव आपल्याला प्रत्येकाला आहे. आपण भारताचे नागरिक म्हणून आपण ध्वजारोहण करतो. मित्रांनो, काल आमच्या गावात, टाकेहर्षे गावात आम्ही गेले असता तिथं ग्रामपंचायतीच्या समोर कुठल्याही प्रकारचं ध्वजारोहण झालं नाही. त्यानंतर महापुरुषांच्या फोटोला, प्रतिमेला पूजन झालं नाही आणि ह्या गोष्टीची सर्व जबाबदारी ग्रामसेवकांकडे असते. ग्रामसेवकांना आम्ही प्रश्न विचारताच ग्रामसेवकांचे उडवडीचे उत्तर आले आणि उडवडीचे उत्तर आले असता आम्ही लोकप्रतिनिधी प्रभाकरजी घारे यांना संपर्क साधला, घडलेला प्रकार सांगितला आणि त्यांनी आमची बाब ऐकून घेतली आणि मदत देखील केली. तसेच BDO साहेबांशी फोनवर बोलणं झालं, त्यांनी देखील त्यांच्याशी बोलणं केलं. त्यावेळेस त्यांनी ग्रामसेवकांनी सरळ निधी उपलब्ध नाही असं सांगण्यात आलं. मित्रांनो, ध्वजारोहणासाठी निधीची काही आवश्यकता असते का? मला तर नाही वाटत, परंतु हे सरासर चुकीचं आहे आणि प्रशासनाने असल्या लोकांवरती कडक ती कारवाई करावी एवढीच मागणी आहे माझी. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.